आपल्या विदर्भाच्या अभिमानाबद्दल मेळघाट म्हणजे फक्त डोंगर आणि नद्या नाहीत. मेळघाट म्हणजे उत्तुंग पर्वतरांगा, खळाळणारे धबधबे आणि घनदाट जंगल. इथे आहे दुर्मिळ वनसंपदा, खनिज संपत्ती आणि अमूल्य वनौषधींचा खजिना. व्याघ्र प्रकल्प, विविध पक्ष्यांचे घरं आणि आदिवासी संस्कृतीचा अनोखा वारसा. कोरकू, गोंड, निहाल आणि इतर आदिवासी समाजाची लोककला, लोकगीत आणि परंपरा इथे जिवंत आहे. पण हे वैभव आज धोक्यात आहे. उपेक्षित आदिवासी बांधव, विस्थापितांच्या वेदना, वनसंपदेची बेफाम लूट, कुपोषण आणि बालमृत्यूंचे भयान वास्तव आपण अनुभवित आहोत. इथले रस्ते, शिक्षण आणि आरोग्य सेवांची अवस्था दयनीय आहे. बेरोजगारी आणि व्यसनाधीनतेने तरुणाईला ग्रासले आहे. सरकारी आणि प्रशासकीय अनावस्थेमुळे मेळघाटाची ओळख हरवत चालली आहे. पण एक नवा दिवस उजाडत आहे. चौदा सप्टेंबर रोजी विदर्भ राज्य आंदोलन समितीने चिखलदरा येथे मेळघाट विदर्भ निर्माण जनसंकल्प मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्यामध्ये या सर्व समस्यांवर उपाय शोधले जाणार आहेत. मेळघाट विद्यापीठाची स्थापना, देवधान्य कृषी प्रकल्प, पर्यटन विकास, आधुनिक शिक्षण आणि आरोग्य सुविधा तसेच स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर विचारमंथन होणार आहे. मेळघाटाला त्याचं हरवलेलं वैभव परत मिळवून देण्यासाठी, मेळघाटात पुन्हा एक समृद्ध आणि संपन्न प्रदेश बनविण्यासाठी मेळघाट विदर्भ निर्माण जनसंकल्प मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे.
विदर्भ राज्य आंदोलन समितीने मिशन दोन हजार सत्तावीस अंतर्गत दोन मेळाव्याचं आयोजन केलं आहे. तो पहिला मेळावा होतोय मेळघाटला आता या सद्यस्थितीत चौदा तारखेला आणि दुसरा मेळावा पाच ऑक्टोबरला तीन जिल्ह्याचा अकोला, वाशिम, बुलढाणा हा कारंजाला होतो. काय हेतूनी मेळावा ठेवला, वस्तुस्थिती काय आहे, तिथलं जीवन जनजीवन काय, तिथली वस्तुस्थिती काय, तिथली संस्कृती काय, आदिवासींच्या बद्दलची उदासीनता काय, हे सगळं माझ्या सहकार्याने आपल्या पुढे मांडलं. एक गोष्ट सरळ आहे की ज्या तऱ्हेने आम्हाला अभिवचनं दिली गेली होती नागपूर करारात, त्यानंतर घटनेत दुरुस्ती झाली आणि अडतीस वर्ष वैधानिक विकास मंडळ निर्माण केली नाही चौऱ्याण्णव पर्यंत, त्यामुळे आम्हाला सिंचनाचे साठ हजार कोटी रुपये कमी मिळाले. कमी मिळाल्यामुळे आमचे एकशे एकतीस धरणं पूर्ण झाले नाही. आणि दुर्दैवाचा भाग असा, एक धरण त्यातलं जे सहाशे नव्याण्णव कोटीचं सहा किलोमीटर लांबीचं जिगाव टाकले होतं, आता त्याची किंमत तीस वर्षात पन्नास पट वाढवून ते झालं आहे चौतीस हजार नऊशे सव्वीस कोटी रुपयाचा आणि त्याची अडतीस टक्के भूसंपादन पण व्हायचं आहे. ही सगळी परिस्थिती एका बाजूला इरिगेशनची आहे, त्यामुळे चौदा लाख हेक्टर जमीन आमची पाण्याखाली आली नाही आणि याचा परिणाम म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आमच्या वाट्याला आल्या आहेत.